कितीही काही झालं, बाहेर कितीही ऊन पडतं, एवढा जोराचा उन्हाळा चालू आहे, पण चहा तर पाहिजेच असं म्हणणारे बरेचसे जण आहेत. तर त्यांच्यासाठी ना मी सांगते, चहा सोडायचा आहे पण सोडवत नाही ना, मग सोडूच नका ना आणि हर्बल tea चालू करा. तर तो तुमच्यासाठी कधी पण फायदेशीर आहे. नॉर्मल चहा पिणं सोडवत नसेल तर तो तर तुम्ही नक्कीच पिऊ शकता. आता माझं असं नाही आहे बरं का की मला चहा पाहिजेच, पण चहासोबत खायला जर मस्त असं काहीतरी असेल ना तर मात्र मग चहा पाहिजे असं असतं. तर आता हर्बल tea जसा चालू केला आहे ना तसं एवढं चहा म्हणजे काहीतरी खायला असल्यावर चहा तर पिऊच वाटतो, पण इतर वेळेस पण चहा प्यायची काही मजा औरच चाललेली आहे. तर इथं चांगला छान खाऊ आणलेला तो आम्ही एन्जॉय करतोय. शरूने शरूच्या बाबांनी चालू केलं होतं खाऊ खायला, पण माझं बाकी होतं ते बघून शरूने मला पण लगेच खाऊ ऑफर केला आणि ते पाहून मला पण खूप छान वाटलं बरं का. तर चला आता जो आणलेला आहे नवरोबांनी खाऊ तर आता त्याची मजा घेतो आणि छान असता हर्बल tea पण एन्जॉय करतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye.